नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या healthy and legal helpline मध्ये स्वागत करते. अधूनमधून मी आरोग्याच्या ज्या गोष्टी मला माझ्या आजीने शिकवलेल्या आहेत त्या गोष्टी मी नेहमी सांगत असते किंवा टाकत असते यूट्यूबवरती. त्याचा तुम्हालाही फायदा होईल, कारण ते मी सुद्धा आत्मसात करत असते. खूप जणांचं पोट साफ होत नाही, परंतु ज्यांचं पोट साफ होतं ते जगामध्ये खूप सुखी जीवन जगणारी माणसं असतात असं आपण समजूयात. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या पोट साफ ठेवण्यासाठी कोणत्या गोष्टी कामाच्या आहेत आणि त्या काय उपयोगाला येतात हे आता मी सांगणार आहे. आपण जेवताना जर रोज शेंगदाणा किंवा तीळ यांची जर चटणी घेतली आणि त्याचबरोबर हिरवा म्हणजे हिरव्या मिरच्यांचा जर बारीक ठेचा लसूण घालून तो जर रोज खाल्ला तर खूप छानपैकी आपलं पोट साफ होतं. त्याचप्रमाणे काकडी, बीट आणि पत्ताकोबी यांची कोशिंबीर आपण जेवणात ठेवली पाहिजे. फायबरस फूड हे आपल्या पोटात गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे जेवण झाल्यानंतर बडीशोप, ओवा आणि तीळ यांचं एक मिश्रण ठेवायचं, ज्याला आपण मुखवास म्हणतो. तसंच अपवन अपचन झाल्यानंतर जे जुलाब होतात किंवा ढेकरा येतात त्यावर त्रिफळा चूर्ण एक चमचा घ्यायचं किंवा उदरकल्पचूर्ण असतं, दिव्या उदरकल्पचूर्ण हे अर्धा चमचा घ्यायचं. त्याच्यावर किंवा त्याच्या गोळ्या येतात, त्या गोळ्या एक दोन चमचे एक दोन गोळ्या जर आपण कोमट पाण्याबरोबर घेतल्या तर त्याचासुद्धा खूप छान उपयोग होतो. त्याचप्रमाणे <clears throat> ओवा जर तुम्ही थोडासा दाताखाली ठेवून चावला आणि वरतून गरम पाणी प्यायलात तरीसुद्धा खूप छान फरक पडतो. त्याचप्रमाणे भाकरीवर जर लाल चटणी, तिळाची चटणी असेल तर ती किंवा शेंगदाण्याची चटणी असेल तर ती तेल टाकून जर खाल्ली तर त्याचा खूप छान फरक पडतो. अगदीच पोट साफ नसेल होत तर तुम्ही मग काय करायचं की एरंडेलचं तेल असतं ते एक चमचा घ्यायचं, पण एरंडेलचं तेल हे एक चमचा घेतलं जात नाही, आपल्या पोटामध्ये ते आपण पिऊ नाही शकत. त्याच्यामुळे त्याला जर चहातनं किंवा दुधातनं असं जर घेतलं तर चालतं. त्याचप्रमाणे कच्च्या लसणाच्या ज्या एक दोन पाकळ्या असतात त्या चावून घ्यायच्या आणि लगेच कोमट पाणी प्यायचं. त्याचप्रमाणे पाव लिंबू फोडीवरती जर साधे काळा मीठ घालून तुम्ही कोमट पाण्यात पिळून जर ते घेतलं खाली पोट तर त्याच्यासुद्धा खूप छान फायदा होतो. पोटातील आतडे खूप छान साफ होतात. तसेच पालेभाज्या, कच्च्या कोशिंबिरी, कधेमध्ये चपातीच्या ऐवजी भाकरी खाल्ली पाहिजे. विशेषतः नाचणीच्या भाकऱ्या खा, भरपूर पाणी प्या आणि व्यवस्थित झोप घ्या, आराम घ्या. आठवड्यातून एकदा तरी तेलाचा, एरंडेल तेलाचा आपण एक घ्यायला पाहिजे आणि लहान मुलांनाही द्यायला पाहिजे. <clears throat> रोज जेवणानंतर जर एक ग्लास ताजं बनवलेलं ताक तुम्ही घेतलं आणि त्यात चमचाभर चमचाभर जिरेपूड, धनेपूड, काळे मीठ जर घालून घेतलं तर फारच फरक पडतो. मळ तुमचं पोट एकदम साफ होतं, मळ एकदम नरम होतो आणि हलके वाटतं नंतर. त्यानंतर तर ताकाला म्हणजे ताज्या ताकाला पृथ्वीवर तर असं अक्षरशः अमृत म्हटलेलं आहे. केवळ ताक पिऊन लोकं राहतात खूप जणं आणि पंचकर्म झाल्याचे परिणाम त्यांना त्यावेळेला मिळतात. त्याच्यामुळे तुम्ही काय करा तर ताक प्या. त्याचप्रमाणे निरोगी राहण्यासाठी निरोगी आतडे खूप गरजेचं आहे. सत्तर टक्के पेशी आतड्याच्या अस्तरात असतात. त्यामुळे खराब आहार आणि तणाव, पर्यावरण, अन्नातील विषारी पदार्थ ह्या पचनसंस्थेला खूप धोकादायक असतात. त्यामुळे आत्ता मी जे तुम्हाला सगळं सांगितलं आहे ते तुम्ही कराच. शिवाय व्यायाम आणि दिवसभर योगासने केलं तर पोटाचे आतडे जे आहेत ते सुद्धा खूप छान राहतील. फायबरयुक्त आहार घ्या, फळं, सब्जा आणि अन्न, धने, आठ दिवसात ग्लास ग्लासभर पाणी तर धन्याचं प्यायचं. त्याचप्रमाणे ताज्या फळांचं सेवन करायचं, सफरचंद खायची, केळी खायची. रात्री झोपताना एक कप देशी गाईचे दूध घेऊन एक चमचा देशी गाईच्या तुपासह एक ग्लास कोमट पाण्यात लिंबू पिळून ते मधासह घ्या. किमान पंचेचाळीस मिनटं सकाळी कोणताही व्यायाम करा, चालणं करा, सायकलिंग करा, जिम करा, जिने चढण्याचं करा, काही करा, पण आरोग्य छान ठेवा. निरोगी रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा.